नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या 24 जानेवारीच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की मानसी ही इकडे आपल्या माहेरी आलेली असते. मानसी आपल्या आईला सांगते की आई, आपल्याला हे करावंच लागणार आहे. त्यावेळेस इकडे संपदा बोलते की मी नाही करणार काही. त्यावेळेस इकडे मानसी बोलते की अगं, तेजसची जर निर्दोष सुटका करायची असेल ना, हे पाऊल उचलावंच लागणार आहे. अगं आई, काय करणार आहे मी? त्या घरामध्ये कुणी स्टंट नाही आहे, तेजसला साथ द्यावी लागणार आहे. कारण मी जर तेजसला सोडवलं नाही ना तर मावशी काकांचे खूप काही हाल होणार आहे आणि त्यांना खूप त्रास पण होत आहे. त्यामुळे मी हे करणार म्हणजे करणार, असे पण मानसी आपल्या आईला बोलते. तुला माहीत आहे का, कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही संकटामध्ये मी राष्ट्रहितांची साथ देणार आहे म्हणजे देणारच आहे आणि त्यांना अगदी पाठीशी त्यांच्या मी अगदी भक्कम उभी राहणार आहे, असं पण इकडे मानसी संपदाला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की गायत्री ही आपल्या रूममध्ये असते. गायत्री तिथे असताना विनोद हा तिथे जातो आणि विनोद या गायत्रीला सांगतो की ही मानसी जी आहे ना ती तिच्याच आईच्या घरी गेली आहे. अगं दीदी, तुम्हाला नाश्ता करता करता पाठवले आणि उगाच तुम्ही डाऊट घेतला, माझी किती धावपळ झाली, असं पण विनोद आता या गायत्रीला सांगतो. त्यावर गायत्री बोलते की अरे, ती तिथे गेली हे बरोबर आहे, परंतु ती तिथून पण कुठे जाऊ शकते ना, तू तिच्यावर लक्ष ठेवायला तिथेच थांबायला हवं होतं, कशाला रिटर्न आलास, असं पण गायत्री ह्या विनोदला बोलते. त्यावर विनोद बोलतो की मला सांगा, आईच्याच घरी गेली ती, अहो कुठे जायचं असतं तर ती आईच्या घरी गेलीच नसती, अगोदर तिकडे गेली असते. मी तिचा पाठलाग करतोय, तिला अजिबात शंका पण आलेली नाही, ती डायरेक्टली इथून निघली तशी तिच्या आईच्या घरी गेली, असं पण विनोद या गायत्रीला सांगतो. तेवढ्यात गायत्रीच्या मोबाईलवरती कॉल येतो, तर गायत्री लगेच तो फोन उचलते. आता लगेच हा फोन रणजितचा असतो. लगेच इकडे ही गायत्री बोलते की बोला रणजितराव. त्यावेळेस इकडे हा रणजित बोलतो की मानसी ही घरी आहे का, कारण जी काही हॉटेलची रिसेप्शन आहे ना तिच्याकडे कुणीतरी चौकशीसाठी गेलेलं आहे, असं पण इकडे रणजित या गायत्रीला फोनवर बोलत असतो. तर गायत्री खूप टेन्शनमध्ये येत. नंतर इकडे रणजित बोलतो की आपल्याला एकही पुरावा त्या तेजसच्या विरोधामध्ये जे काही पुरावे आहेत ते कुणाच्याच हाती जाऊन द्यायचे नाही आहे, तुम्ही फक्त मानसीवर लक्ष ठेवा, एवढंच करा, असं पण इकडे हा रणजित या गायत्रीला जेव्हा बोलतो त्यावेळेस इकडे गायत्री लगेच या विनोदला फोन ठेवल्यानंतर आपल्यासमोर उभं करते आणि बिचाऱ्या विनोदच्या एक जोरात कानाखाली ठेवून देते आणि बोलते की अरे, तिथं थांबायला काही तुला फाशी आली होती का, काय गरज होती तुला मागे यायची, तुला माहीत आहे का ती कुठे गेली आणि कुठे नाही, बघ आत्ता मला फोन आला होता, असं पण इकडे ही गायत्री या विनोदला बोलते. तर विनोद बोलतो की ठीक आहे, जातो मी पुन्हा रिटर्न. त्यावेळेस इकडे असं बघायला मिळतं की ही संपदा आणि ही मानसी दोघी माधव देसाईंच्या घराच्या बाहेर येऊन उभ्या राहिलेली असतात. त्यावेळेस आता आपली ही मानसी या माधव देसाईंच्या दरवाजावर नॉक करते. त्यांची मिसेस तिथे दरवाजा उघडते आणि कोण आपण असं बोलते. त्यावेळेस मानसी त्या माधव देसाईंच्या मिसेसला बोलते की अहो, आम्ही जनगणना करण्यासाठी इथे आलो आहे, सुरू आहे जनगणना, तुम्ही आम्हाला ते प्रश्न विचारू नका, आम्ही आम्हाला जे काही प्रश्न तुम्हाला विचारायचे आहेत ते विचारणार आहेत, तेवढे उत्तरे फक्त तुम्ही द्या. सांगा तुमच्या घरात किती माणसे राहतात. त्यावेळेस इकडे ही माधव देसाईंची मिसेस बोलते की आम्ही तिघेजण राहतो. त्यानंतर आता इकडे मानसी सर्वांची नावे विचारते, तर ही माधव देसाईंची मिसेस सर्वांची नावे सांगत असते. त्यानंतर आता इकडे ही मानसी जेव्हा या माधव देसाईंच्या बायकोंना सांगते की अहो, माधव देसाईंचं नाव माहीत आहे, पुढे बोला. आता ह्या मॅडम लगेच बोलतात की तुम्हाला कसं नाव माहीत हो माझ्या मिस्टरांचं? आता तर मानसी तिथे गप्प होते. तेवढ्यात आता माधव देसाईंच्या समोर जे काही दरवाजावर बोर्ड लागलेला असतो तो बोर्ड मानसीला दिसतो. मानसी लगेच बोलते की ते बघा, तिथे बोर्ड बघितला आणि मी बोलले, बाकी काही नाही. त्यावेळेस इकडे आता आपल्या मुलांचं नाव ही माधव देसाईंची मॅडम मानसीला सांगते, तर मानसी ते नाव मुलाचं ऐकते आणि खुश होते. त्यानंतर संपदा ही सर्व काही नोट करून घेत असते. इकडे आता सर्व काही हा प्लॅनिंग करून मानसीचा प्लॅन आखलेला असतो. त्यानंतर इकडे मानसी पुन्हा या मॅडमला विचारते की मला अजून एक प्रश्न विचारायचा, एवढं मोठं घर आहे तुमचं, तुमचे मिस्टर काय काम करतात? त्यानंतर इकडे ही मॅडम बोलते की ते एका कंपनी सुपरवायझर आहे. तर मानसी विचार करू लागते की हा सुपरवायझर आहे, हा तर खोटं बोलला. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे माधव देसाईंचा जो छोटासा मुलगा असतो तो आपल्या आईला ओरडून बोलतो की आई अगं टीव्ही चालू कर ना. त्यावेळेस इकडे ही माधव देसाईंची बायको बोलते की अरे बाळा, आपला टीव्ही बिघडलाय, तू काय एवढा हट्ट करतोस? तर हा मुलगा रडू लागतो. त्यावेळेस ह्या मुलाला आपली आई गप्प बसवते. त्यानंतर माधव देसाईंची बायको या आपल्या मानसीला बोलते की तुमचे प्रश्न विचारून झाले का? तर इकडे मानसी बोलते की मला थोडं पाणी मिळेल का? त्यावेळेस इकडे मानसी व संपदा आतमध्ये पाणी पिण्यासाठी जातात आणि दोघी तिथे जवळ उभ्या राहतात. त्यानंतर इकडे ही जी काही मानसी ही असते ती माधव देसाईंच्या बायकोला विचारते की काय हो, तुमची हे सर्व बॅग तुम्ही भरले आहेत, कुठे जायचा प्लॅन आहे का? त्यावेळेस इकडे ही माधव देसाईंची बायको बोलते की हो, आम्हाला थोडंसं दुसऱ्या ठिकाणी राहायला जायचं आहे, तीच आमची तयारी सुरू आहे, असं पण इकडे ह्या माधव देसाईंची मिसेस या आपल्या मानसीला सांगतात. तर इकडे तेवढ्यामध्ये आतमध्ये पाणी आणण्यासाठी त्या जातात. इकडे मानसी या सोहमबरोबर खेळू लागते. तेवढ्यामध्ये आता ह्या हातामध्ये ग्लासमध्ये पाणी घेऊन येतात आणि मानसीला ती पाणी देतात. त्यानंतर सोहम बोलतो की आई मला बिस्किटं दे ना. तर इकडे त्या बाळाची आई बोलते की बाळा हे पाहुणे आले आहेत, मी तुला नंतर देते. तर बाळ खूप रडू लागतो. तर इकडे मानसीला ह्या बाळाची आई सांगते की हट्टी आहे माझा मुलगा, त्याला जे हवंय ते द्यावंच लागतंय, असं पण इकडे ह्या बाळाची आई ह्या आपल्या मानसीला सांगते. तर इकडे संपदा ही मानसीला बोलते की चल बाई, कशाला थांबते इथे, तुला लई उद्योग येतात, असं पण इकडे ही संपदा या मानसीला बोलते. मानसी त्यांना विचारते की तुम्हाला कुठे जायचं आता राहायला? त्यावेळेस इकडे ही जी काही माधव देसाईंची बायको असते ती बोलते की आम्हाला परदेशात जायचं आहे, तिकडे छान जॉब मिळालेला आहे, त्यामुळे आम्ही तिकडे चाललो आहे असं पण या मानसीला समजतं. त्यानंतर इकडे मानसी बोलते की आमचं काम झालं आहे, आम्ही येतो. तेवढ्या संपदाच्या हातात तो पाण्याचा ग्लास तसाच असतो. तर ह्या मॅडम बोलतात की अहो आमचा ग्लास तरी देऊन जा ना. त्यानंतर संपदा तो ग्लास समोर ठेवते आणि लगेच तेथून घाईघाई निघते. इकडे मानसी आणि संपदा रोडने चाललेले असतात. तेवढ्यामध्ये मानसीच्या मोबाईलवरती गायत्रीचा कॉल येतो. तर गायत्रीचा कॉल आलेला बघताच मानसी ही संपदाला सांगते की गायत्री मॅमचा कॉल आलाय. तेवढं संपदा बोलते की त्या बाईला कळले वाटतं, काय करायचं मानसी आता, मला खूप टेन्शन आलंय असं पण इकडे संपदा ह्या मानसीला बोलते. त्यानंतर इकडे मानसी आपल्या आईला बोलते की आई तू तू थोडंसं शांत राहा, मी बोलते. मानसी लगेच तो फोन उचलते आणि बोला गायत्री मॅम असं बोलते. त्यानंतर इकडे मानसीला गायत्री बोलते की कुठे आहेस गं तू? तर मानसी बोलते की काय नाही, आहेच मी, येतच आहे घरी. तेवढ्यात आता इकडे मानसी एका बाईकच्या जवळ उभी राहिलेली असते. ती लेडीज तिथे येते आणि बोलते की ओ लांब व्हा, मला इथे माझी गाडी काढायची आहे. आता हा फोन तर चालूच असतो, तिकडून गायत्री सर्व ऐकत असते, संपदा पण तिथेच असते. त्यावेळेस इकडे मानसी लगेच बोलते की ऐकला का माझ्या आईचा आवाज, आईकडे आले आहे मी, असं पण इकडे ही मानसी या गायत्रीला बोलते. त्यानंतर इकडे गायत्री बोलते की अगं पटकन ये घरी, तुला काम आहे माझं थोडं तुझ्याकडे, असं पण इकडे गायत्री या मानसीला बोलते. मानसी तो फोन ठेवते आणि मानसी ही आपल्या आईला बोलते की काय नाही कळलं, चल पटकन जाऊ घरी. त्यानंतर दोघी इकडे पटापट घरी येतात. गायत्री आपल्या मनाशी बोलते की मी आता तेजसला बाहेर पडून देणार नाही, कोण सोडवतो बघतेस त्याला मी, असं पण इकडे ही गायत्री आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे आपली मानसी या तेजसला डब्बा घेऊन इकडे पोलीस स्टेशनला आलेली असते. दोघे एका रूममध्ये बसलेले असतात. मानसी या तेजसला खाण्यासाठी डब्बा काढून देते. तर आता इकडे हा तेजस या हळूच मानसीला बोलतो की तुम्ही माधव देसाईकडे गेलत्या का? त्यावेळेस इकडे मानसी बोलते की हो गेले होते मी. तर तेजस बोलतो की थोडं हळूहळू बोला. तर आता पोलीस इन्स्पेक्टर तिथे येतात. ते बोलतात की बोला तुम्हाला काय बोलायचं आहे ते. त्यावेळेस इकडे तेजस या पोलीस इन्स्पेक्टरला बोलतो की अहो बायको आहे माझी, थोडीसं पर्सनल बोलतोय, बाकी काही नाही. तर आता इकडे मानसी व तेजस समोरासमोर बसलेले असतात. मानसी हळूच तेजसला बोलत असते की अहो जेवा, खा पोट भरून, नका टेन्शन घेऊ. त्यावेळेस इकडे पोलीस इन्स्पेक्टर वळून आता ह्या मानसीकडे बघत असतात. त्यानंतर इकडे तेजस या मानसीकडे बघतो तर मानसी खूप खुश होऊन तेजसकडे बघते आणि बोलते की अहो तुम्ही बटाट्याची भाजी करून आणायला सांगितली होती ना, आणली बटाट्याची भाजी करून, असे पण इकडे मानसी ही तेजसला बोलत असते. आता तेजस या मानसीकडेच बघत राहतो. तेजसला मानसीच्या मनातलं सत्य कळतच नसतं. त्यानंतर इकडे आता मानसी थोडंसं खुणावत बोलते की इन्स्पेक्टर आहे म्हणून मी असं बोलते. त्यानंतर आता इकडे तेजस बोलतो की हो का, मला खूप आवडते बटाट्याची भाजी, त्यामुळेच मी बनवायची सांगितली होती, असं पण इकडे हा तेजस या मानसीला सांगतो. त्यावेळेस इकडे हा इन्स्पेक्टर तिथे जवळच उभा असतो. हे दोघेही आता इन्स्पेक्टरकडे बघत राहतात. मानसी व तेजस आता दोघेही त्या इन्स्पेक्टर समोर खूप काही मजा मस्ती करत असतात, अगदी मजाक करत असतात. एकमेकांच्या बोलण्याकडे बघत आता दोघेही या इन्स्पेक्टर समोर अगदी सर्व काही खोटंच बोलत असतात. आता इन्स्पेक्टर सर्व काही ऐकत असतो आणि आपल्या मोबाईलमध्ये बघत असतो. तेवढ्यात आता मानसी या तेजसला सर्व काही या भाजीवाल्याचं आणि बटाट्याचंच उदाहरण देत असते आणि हे सर्व तेजस आता ऐकत असतो. त्यानंतर आता इकडे मानसी या इन्स्पेक्टरकडे पण बघत असते. माधव देसाईचं सत्य जे मानसीला आपल्या तेजसला सांगायचं असतं ते ह्या इन्स्पेक्टरमुळे सांगता येत नसतं. तेव्हा मानसी आता सर्व काही या भाजीवाल्याची बायको म्हणूनच हळूहळू या तेजसशी बोलण्याचा प्रयत्न करत असते. त्यानंतर मानसी आता या तेजसला बोलते की भाजीवाल्याची बायको जी होती ना ती त्यांच्या घरातील सर्व सामानांची बांधाबांधी करत होती, त्यांना दुसऱ्या ठिकाणी राहायला जायचं आहे म्हणून. असं पण इकडे मानसी या जेव्हा तेजसला बोलते त्यावेळेस इकडे हे इन्स्पेक्टर बोलतात की कोणती भाजीवाल्याची बायको आणि काय बांधाबांधी, काय चाललंय तुमचं? त्यावेळेस इकडे मानसी बोलते की अहो मी त्या भाजीवाल्याच्या बायकोचं सांगते आमच्या या माझ्या मिस्टरांना, बाकी काही नाही. तर आता मानसी व तेजसचं जे काही बोलणं असतं ते सर्व इन्स्पेक्टर ऐकत असतात. नंतर आता इकडे तेजस बोलतो की अहो जो काही तो बटाटेवाला भाजीवाला आहे ना, अगदी छोट छोटाले बटाटे देत असतो, त्यामुळे ह्या तक्रार करण्यासाठी त्याच्या घरी गेल्या होत्या, असं पण इकडे हा तेजस या पोलीस इन्स्पेक्टरला सांगतो. त्यावेळेस इकडे मी त्या भाजीवाल्याच्या मुलाला एक चॉकलेट दिलं, परंतु त्याला ते चॉकलेट आवडत नव्हतं, त्याने ते चॉकलेट फेकून दिलं आणि चॉकलेट फेकून दिल्यानंतर मला कळलं की त्याला बिस्किटं आवडतात, परंतु मी तर चॉकलेटच बरोबर नेलं होतं ना, त्यामुळे काय करणार, असं पण इकडे आता ही आपली जी काही मानसी असते ती सर्व तेजसला सांगत असते आणि हे सर्व तेजस अगदी लक्ष देऊन ऐकत असतो. त्यानंतर इकडे हा इन्स्पेक्टर जो असतो तो बोलतो की अहो तुम्हाला जी काही भाजी डब्बा आणलेला आहे ना तो खाऊन घ्या, तुम्ही विदाऊट चर्चा कशासाठी करताय, असं पण इकडे हे इन्स्पेक्टर या तेजस व मानसीला बोलत असतात. त्यानंतर इकडे मानसी बोलते की हो ना इन्स्पेक्टर, तुम्ही जे बोलता ते अगदी बरोबरच बोलता. त्यावेळेस तेजस बोलतो की मी घरी नसताना बटाट्याचे पैसे कुणी दिले हो, असं पण इकडे मानसीला तेजस हा विचारतो. त्यावेळेस आता मानसीला काय उत्तर द्यावं ते समजत नसतं. मानसी हळूच या आपल्या इन्स्पेक्टरकडेच बघत राहते. त्यानंतर इन्स्पेक्टर बोलतो की अहो एवढं कुठे बारीक विचारतात का, 20-30 रुपये कुणी दिली असेल ना, मी दिले असते मी असतो तर, असं पण इकडे इन्स्पेक्टर या तेजसला बोलत असतात. त्यानंतर इकडे आता तेजस बोलतो की गायत्री वहिनीने भरले का ते पैसे मग? तर इकडे मानसी बोलते की नाही, अजून ते नाही कळलं. त्यावेळेस इकडे इन्स्पेक्टर बोलतात की तू खाना गपचूप, ती भाजी आणली आहे ना डब्बा, एवढं कुठे लेक्चर देतात का रे, असं इन्स्पेक्टर ह्या तेजसला बोलतात. त्यानंतर इकडे सुयोग आता इकडे या पोलीस स्टेशनमध्ये आलेला असतो आणि तेवढ्यात आता तिथे हे इन्स्पेक्टर आपल्या रूममध्ये जाऊन बसलेले असतात, ऑफिसमध्ये जाऊन बसलेले असतात. तेवढ्यात आता सुयोग लगेच तिथे येतो. सुयोग बोलतो की मला माझ्या मित्राला भेटायचं आहे, प्लीज मला जाऊ द्या ना माझ्या मित्राला भेटायला. तेवढ्यामध्ये इकडे सुयोगला हा इन्स्पेक्टर चांगलंच गचांडतो. त्यानंतर इकडे आता हा सुयोग बोलतो की अहो, माझ्या मित्राला बटाट्याची भाजी खूप आवडते, त्यामुळे मी भाजी घेऊन आलोय, बाकी काही नाही. त्यानंतर आता इकडे इन्स्पेक्टर हा विचार करू लागतो की नेमकं ह्या ज्या तेजसची बायको आहे त्या पण सारखं त्या बटाट्याच्या भाजीवर लेक्चर देतात आणि हा माणूस पण सारखं तोच लेक्चर करतोय, असं पण इन्स्पेक्टर आता आपल्या मनाशी बोलतात. त्यावेळेस इकडे ही मानसी आणि तेजस दोघे इकडे देसाईंच्या बायकोचं सर्व सत्य बोलत असतात. मानसी सर्व सांगत असते. मानसी बोलते की मी तुमच्यासाठी प्रेमाने डब्बा आणलाय, नुसती माहिती द्यायला नाही आले, चला खा माझ्या हाताने, असं म्हणत मानसी स्वतःच्या हाताने तेजसला जेवण भरू लागते. त्यानंतर तेजस पण आता मानसीच्या हाताने जेवण खात असतो आणि खूप खुश होऊन मानसीकडे बघत राहतो. त्यानंतर इकडे मानसी या तेजसला बोलते की राष्ट्रहित तुम्ही कधी घरी येताय असं झालंय मला, उद्याच्या उद्या स्वतःला सिद्ध करा आणि पटकन लवकर घरी या, करमत नाही घरी, टेन्शन घेऊ नका अजिबात, टेन्शनमध्ये तुम्ही खूप घोळ घालता, तुम्ही जसे नेहमी असताना हसत खेळत मस्ती करत मज्जा करत तसेच करा, अगदी घर अगदी फुलून जातं, असं पण मानसी या तेजसला बोलते आणि पुन्हा दुसरा एक घास भरू लागते. त्यावेळेस इकडे तेजस थोडासा घाबरतो. त्यावेळेस इकडे मानसी ही तेजसला बोलते की मी घाबरले ना हो. त्यावेळेस आता मानसी पुन्हा तेजसला तो जेवणाचा घास भरू लागते आणि मानसीसुद्धा अगदी प्रेमाने ते जेवण या तेजसला भरू लागतो आणि तेजस बोलतो की तुम्हाला माझी खूपच काळजी आहे बरं का. तर दोघे खूप खुश होऊन एकमेकाकडे बघतात आणि एकमेकांना जेवण भरू लागतात. त्यानंतर इकडे आता मानसी ही आपल्या घरी आल्यानंतर देवघरामध्ये पूजा करत असते, देवासमोर दिवा लावून अगरबत्ती ओवाळत असते. त्यानंतर इकडे हे सर्व बघून गायत्रीला खूप राग येत असतो. पुढे असं बघायला मिळतं की मानसी आता देवासमोर बसून हात जोडते आणि देवाचं दर्शन घेते. राष्ट्रहित निर्दोष आहे देवा, एवढं सिद्ध करण्यासाठी मी पुरावे पण गोळा करण्याचा प्रयत्न तर करतच आहे, परंतु तू आम्हाला देवा साथ दे. स्वतः आता लढणार आहे ते वकीलपत्र त्यांनी स्वतःला घेतलेलं आहे. माझी खात्री नक्कीच आहे की ते नक्कीच स्वतःला निर्दोष म्हणून सिद्ध करून दाखवणार आणि ह्या खूप मोठ्या संकटातून बाहेर येणार, असं पण मानसी या देवासमोर हात जोडत बोलत असते. देवा तुझा आशीर्वाद आमच्या पाठीशी कायम असू दे, असं पण आपली मानसी या देवाऱ्यातील देवासमोर हात जोडून मनापासून प्रार्थना करते.
त्यानंतर उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता कोर्टामध्ये केसची सुनावणी सुरू असते. ही हॉस्पिटलची जी काही रिसेप्शन असते ती मुलगी इथे कोर्टामध्ये साक्ष देत असते. विटनेस बॉक्समध्ये ती उभी असते आणि आता आपला तेजस स्वतः वकील बनून या कोर्टामध्ये ही केस लढत असतो. त्याचवेळेस इकडे वकील आता ही हॉस्पिटलमधील रिसेप्शनला प्रश्न विचारतो की काय हो, मी तुम्हाला पैसे दिले होते हे मान्य आहे, कितीच्या नोटा दिल्या त्यावेळी मी तुम्हाला, असं जेव्हा आता हा तेजस प्रश्न विचारतो त्यावेळेस ही जी काही मुलगी असते ती खाली बघू लागते आणि इकडे गायत्रीचा सुद्धा खूप मूड ऑफ झालेला असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आपली मानसी घरात असते, तर मानसी या गायत्रीला बोलते की तुम्ही मला या घरामध्ये जे काही मानाने हळदी कुंकू आहे ते लावणार म्हणजे लावणार, बघा तुम्ही काय होतं ते, असं पण इकडे मानसी या गायत्रीला चॅलेंज करते. तर मित्रांनो, आता पुढे काय होणार हे बघणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.